यानंतरची बातमी आहे karuna पोटगी प्रकरणासंदर्भातील. 21,87,500 रुपये ट्रायल कोर्टात भरा असे आदेश मुंबई उच्च न्यायालयानं धनंजय मुंडे यांना दिलेत. karuna शर्मा पोटगी प्रकरणावर सुनावणी पार पडली. karuna शर्मा यांना दरमहा 1,25,000 रुपये देण्याचे आदेश बांद्रा कोर्टानं दिले होते. या निर्णयाला धनंजय मुंडे यांनी मुंबई उच्च न्यायालयात आव्हान दिलं होतं. त्यावर 21,87,500 रुपये ट्रायल कोर्टात भरा असे आदेश कोर्टानं दिले.
धनंजय मुंडे यांना पुन्हा एकदा कोर्टाने एक दणका दिलेला पाहायला मिळतो. ज्या पद्धतीने karuna Munde यांनी कोर्टात केस टाकलेली होती त्यानुसार बांद्रा कोर्ट आणि माझगाव कोर्टाने त्यांच्या बाजूने निर्णय दिलेला होता. त्यामुळे आता जेवढे पैसे आहेत त्याच्या अर्धे पैसे कोर्टामध्ये जमा करायला सांगितले. त्या संदर्भात बोलण्यासाठी karuna Munde आपल्याबरोबर आहेत. नेमकं काय प्रकरण आहे आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. करुणाताई, नेमकं काय हे प्रकरण आहे? काल तुम्ही उच्च न्यायालयात गेलेला होता, काय सांगितलं कोर्टाने?
जसे की खालचे कोर्टात दोन कोर्टामध्ये, माझगाव कोर्ट, बांद्रा कोर्टामध्ये मला 2 लाख रुपये दर महिना मेंटेनन्स देण्याचा ऑर्डर केलेला होता. ते ऑर्डर स्टे करण्यासाठी धनंजय मुंडेंनी हायकोर्टामध्ये दाद मागितली आहे आणि त्याच्यामध्ये आज मंजुषा देशपांडे मॅडमच्या मी खूप खूप मनापासून धन्यवाद करते, आभार मानते की त्यांनी धनंजय मुंडेला दिलासा न देता मला न्याय दिलेला आहे आणि त्यांनी असा ऑर्डर केलेला आहे की मुलीची जी रक्कम आहे ते 100% पूर्ण देऊन टाका. 4 आठवड्याच्या टाईम दिलेला आहे. मुलीची 100% रक्कम देण्याचा ऑर्डर केलेला आहे आणि जी माझी रक्कम आहे ते त्याच्यामध्ये 50% तुम्ही आता द्या आणि 50% जे आहे ते 2 महिन्याचा टाईम दिलेला आहे से दाखल करण्यासाठी, त्याच्यावरती युक्तिवाद होणार आहे आमच्या, त्यानंतर 50% ओव्हर. हां,
पण ही जी 50% रक्कम द्यायला सांगितलेली आहे ही नेमकी काय मध्ये झालं? कारण बांद्रा कोर्ट आणि माझगाव कोर्टाने ऑर्डर दिल्यानंतर ते पैसे जे आहेत ते दिलेले नव्हते, त्याच्यामुळे द्यायला सांगितले. नेमकं काय आहे?
नाही नाही, असं नाही आहे. जे खालच्या कोर्टामध्ये ऑर्डर झाली होती, 2 कोर्टामध्ये ऑर्डर झाली आहे की तुम्ही karuna मुंडेला, तुमची बायकोला तुम्ही 2 लाख रुपये दर महिना द्या, मुलीला द्या 75,000 रुपये दर महिना. त्या ऑर्डर स्टे करण्यासाठी की आम्हाला नाही द्यायचं आहे, क्वॅश करण्यासाठी त्यांना मान्य नाही आहे, त्यांना द्यायला नको आहे, त्याच्यासाठी तो हायकोर्टामध्ये गेलेले आहे ते ऑर्डरच्या विरोधात. त्याच्यामध्ये मंजुषा मॅडमनी, माननीय न्यायाधीश मॅडमनी मला न्याय दिलेला आहे. त्यांनी ऑर्डर दिलेला आहे, स्पष्टपणे त्यांनी ऑर्डर दिलेला आहे की जे karuna मुंडेला तुम्ही 50% रक्कम द्या. आतापर्यंतची जे होते कमीत कमी आम्हाला 35 ते 36 महिने झालेले आहे कोर्ट केस लढताना, तो 36 लाख रुपये वो आणि 40 लाख माझे बन रहे हैं और बेटी के जो है वो कम से कम 27-28 लाख बन रहे हैं. तो ऐसे करके मैडम ने ऑर्डर दिया है कि ये करिए और ये टोटल जो रकम है कम से कम 50 लाख के करीब होती है.
धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. तर एकंदरीतच आता धनंजय मुंडे यांना करुणा मुंडे यांना 50% रक्कम द्यावी लागणार आहे. या व्यतिरिक्त मुलीचे जे पैसे करुणा मुंडेंनी मागितले होते ते देखील पूर्णपणे देण्यासाठी धनंजय मुंडे खरं तर पहिल्यापासूनच तयार होते, त्यामुळे तेही पैसे लवकरात लवकर द्या अशा पद्धतीने न्याय जो आहे तो मंजुषा देशपांडे यांनी दिलेला पाहायला मिळतोय. याच्या पुढे नेमके पुढचे 50% देखील पैसे करुणा मुंडेंना मिळणार का हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट अरविंदसह मी भाग्यश्री प्रधान आचार्य, NDTV Marathi, Mumbai.